महायुतीचा जागा वाटपाचा तिढा आज सुटण्याची शक्यता. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आज दिल्लीला जाण्याची शक्यता. लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. नागपूरमधून नितीन गडकरी, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, भारती पवार, रावसाहेब दानवे यांच्या नावाची चर्चा. बारामतीत व्यापाऱ्यांना सांगूनही मेळावा घेतला नाही, शरद पवारांची उघड उघड खंत व्यक्त. व्यापारी अजित पवारांच्या पाठीशी असल्याची चर्चा. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आजपासून महाराष्ट्रात प्रवेश करणार. नंदुरबारमध्ये जाहीर सभेचं आयोजन, तर चौदा मार्चला मुंबईमध्ये यात्रेचा समारोप होणार. लोकसभेच्या तोंडावर मोदी सरकारचा मोठा निर्णय. नागरिकत्व सुधारणा कायदा लागू करण्यासंदर्भात नोटिफिकेशन जारी, तर केरळमध्ये सी ए ए लागू करणार नाही, मुख्यमंत्र्यांची माहिती. एसबीआयला आजच निवडणूक रोख्यांसंदर्भातील माहिती निवडणूक आयोगाला सादर करावी लागणार. सुप्रीम कोर्टाचे आदेश. एसबीआयचा मुदतवाढीचा अर्ज कोर्टानं फेटाळला. उद्धव ठाकरे दोन दिवसाच्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर. नागपूर विमानतळावर शिवसैनिकांकडून जंगी स्वागत होणार, तर आज राळेगाव आणि पुसदमध्ये ठाकरेंची सभा. महाराष्ट्रातील धरणांमध्ये गेल्या वर्षांपेक्षा पंचवीस टक्के पाणीसाठा कमी. मराठवाड्यात सर्वाधिक चिंताजनक परिस्थिती.